कमेंट करत आहेत. हिराईताई सपोर्टिंग कमेंट. वा, आता एक गॉगल वाढला. हिराईताई सपोर्टिंग कमेंट करत आहेत. अनिकेत दादा सुद्धा सपोर्टिंग कमेंट करत आहेत. हिराईताई सपोर्टिंग करत आहेत.
हे चल, हट, चल. म्हणे ये, ये इकडे.
हिराईताई सपोर्टिंग कमेंट करत आहेत. अनिकेत दादा सपोर्टिंग कमेंट करत आहेत. हिराईताई सुद्धा सपोर्टिंग कमेंट करत आहेत. कोणता आला? झोपेनी झालं. हिराईताई सपोर्टिंग कमेंट करत आहेत. अनिकेत दादा सपोर्टिंग कमेंट करत आहेत. अनिकेत दादा सपोर्टिंग कमेंट करत आहेत. हिराईताई सुद्धा सपोर्टिंग कमेंट करत आहेत. हिराईताई सपोर्टिंग कमेंट करत आहेत. अनिकेत दादा चाय गरम, चाय गरम, चाय गरम.
Coffee, coffee.
आई गरम, चाय गरम, चाय गरम.
<coughs> कॉफी गरम.
हिराईताई म्हणतात, श्रीकांत दादा तुम्हाला कविता ताईंनी सब केले का? हो केले केले. कविता ताईंनी ना? कविता ताईंनी ना? हो केले. मी जातो त्यांच्या लाईव्हवर. पण मला आली समोर तरच मी जातो. कारण माझ्या लाईव्हवर ते जास्त येत नाहीत. अन्नपूर्णा गृहोद्योग नमस्कार. हाय म्हणतात. हाय, कशा आहात? कोण आलं?
<coughs> येतीस?
हिराईताई सपोर्टिंग कमेंट करत आहेत.
<coughs>
हिराईताई म्हणतात नंतर किटली गरम. हा, नंतर किटली गरम. चाय गरम, चाय गरम, नंतर किटली गरम. नंतर किटली गरम म्हणजे काय? चहा का आधी गरम नाही होत? आणखी दादा म्हणतात लाख लाख मोलाचे नकलाकार यांचे राज्यास्तर स्वतःच दुःख बाजूला ठेवून, रेवती वहिनी बाजूला ठेवून तुम्हाला साऱ्यांना हसवणे हे आमच्या श्रीकांत भाऊंच्या भाग्यात असतं. हिराईताई म्हणतात अन्नपूर्णाताई नमस्कार. अन्नपूर्णाताई म्हणतात मी रेवती आहे. अच्छा वहिनी, वहिनी हा. आणखी दादा सपोर्टिंग कमेंट करत आहेत.
रेवती नमस्कार.
हिराईताई म्हणतात रेवतीताई नमस्कार. रेवतीताई तुम्हाला हिराईताई नमस्कार करत आहेत. हिराईताई म्हणतात thank you Aniket दादा. अनिकेत दादा एक नाव होऊन जाऊ देव काहीतरी आपलं.
काल आता ताईच्या देखत लाजला, तर आज आता तुम्ही नाव घ्यायलाच पाहिजे. आणि काय त्याचा पटकन.
हिराईताई म्हणतात एकच वादा अनिकेत दादा. अनिकेत दादा म्हणतात रेवतीताई नमस्ते. अन्नपूर्णाताई रेवती म्हणतात नमस्कार हिराईताई. रेवतीताई ह्या हिराईताई वसईच्या आहेत, विरारच्या आहेत, विरारच्या.
वसई नाही, विरार.
अन्नपूर्णाताई हे ताई म्हणतात अनिकेत दादा नमस्ते. अनिकेत दादा म्हणतात आपल्या सर्वांचे लाडके आणि उत्कृष्ट असणारे महिला मंडळ अध्यक्ष माननीय हिराईताई यांना पाटील परिवाराकडून साष्टांग नमस्कार.
विरार. <chuckles>
हिराईताई म्हणतात आमच्या श्रीकांत दादांच्या लाईव्हवर सर्वांनी मनापासून स्वागत. अन्नपूर्णा गृहोद्योग ओके म्हणतात. अनिकेत दादा म्हणतात रेवतीताई एकच वादा, रेवतीताई एकच वादा.
श्रीकांत.
वा वा.
<laughs>
हिराईताई धन्यवाद. अनिकेत दादा धन्यवाद. लय भारी, लय भारी. ओ आज काय तुझं हे नाही आलं आपलं एसटी वरती येतात ते.
चायवाले, चायवाले.
हा चायवाले, बटाटावडा, बटाटावडा, कुरकुरे.
<chuckles> कुरकुरे. समोसा, समोसा.
नको कुरकुरे नको काढू बाबा नाव.
<laughs>
मला नाव ठेवलंय कुरकुरे मामा म्हणून.
हं. हो, समोसे कुठे आहेत समोसे?
हिराईताई म्हणतात धन्यवाद अनिकेत दादा. अनिकेत दादा म्हणतात शेळी खाल्ला हिरवा पाला, शेळीने खाल्ला हिरवा पाला, सुशीला माझी म्हस मी तिचा रेडा. अरे बापरे, अरे अरे.
अरे हे नाही, हे असं नाही, हे नाही बरोबर.
अनिकेत दादा हा सपोर्टिंग कमेंट करत आहेत.
हं.
अन्नपूर्णाताई म्हणतात नाव मस्त अनिकेत दादा. हिराईताई म्हणतात बाप बापरे म्हशी आल्या रेडे आले, वा वा.
<chuckles>
अनिकेत दादा म्हणतात लाईक करा.